शिक्षक शालार्थ शिक्षणाच्या आय डी घोटाळा एक मोठा झालेला होता त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला आणि त्यानंतर माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये एक एस आय टी चांदा ते बांदापर्यंत ही या एस आय टीची नेमणूक केली त्याच्यामार्फत चौकशी सुरू आहे राज्यामधले जवळपास सात आठ शिक्षणाधिकारी शिक्षण, शिक्षण उपसंचालक शिक्षण सहसंचालक हे जेलमध्ये देखील आहेत आता दुर्दैवाने या संपूर्ण विषयामध्ये ज्यांचा सहभाग नव्हता परंतु जे मात्र निमित्त मात्र झाले असे सहाशे बावीस शिक्षक जे आहेत त्यांचे सहा महिन्याचे वेतन शासनाच्या अधिकाऱ्यांनी प्रशासनाने थांबवलेले आहे त्याकरता ही सर्व श शिक्षण मंड शिक्षक मंडळी जी अत्यंत गरीब घरांमधून आलेली आहे बहुजन समाजातली शिक्षण मंडळी आहे शिक्षक मंडळी आहे हे सर्व माझ्याकडे आले होते त्यांना मी आश्वासित केलेलं आहे की त्यांच्या भावना माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत माननीय पालकमंत्र्यांपर्यंत मी पोचवणार आहे त्यांना घेऊन सोमवारी मी एस आय टीचे जे प्रमुख आहे त्यांना देखील भेटणार आहे की चौकशी जी काय आहे ती चौकशी होऊ द्यावी परंतु चौकशी होत असताना त्यांचा सहा सहा महिन्याचं वेतन थांबवणं हे अत्यंत चुकीचं आहे अशी माझी विनंती आहे प्रशासनाला शासनाला आणि त्याकरता मी त्यांच्यासोबत ताकदीने उभा राहणार आहे